नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रसम वडा. जसा आपण मेदूवडा बनवतो तसाच अगदी त्याची रेसिपी आहे, फक्त सांबारबरोबर खातो, आज ते आपण रसमबरोबर ट्राय करणार आहोत. अगदी खुसखुशीत मस्त झाला आहे आणि रसमसुद्धा आपलं छान झणझणीत झालेलं आहे. रसमचा वाससुद्धा एकदम झणझणीत आणि छान येतो आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा, ही रेसिपी खूप छान लागते. तर आता याच्यासाठी लागणारं साहित्य आणि त्याची कृती आपण पाहूया. आपण रसम वडा बनवतोय, सगळेजण मेदूवडा खातात, बरोबर आहे, मेदूवडा खातो, पण आपण जरा एक वेगळं एक ट्राय करूया, साऊथ इंडियन स्टाईल रसमसोबत वडा चांगलं लागतं, आपण आज ते ट्राय करूया. तर इथे त्यासाठी वड्यासाठी बघा, इथे 2 कप मी उडीद डाळ घेतलेली आहे. ही रात्री भिजत घाला किंवा सकाळी भिजत घातला तर रात्रीसाठी तुम्हाला वाटून ती घेऊ शकता. 2 तास आधी वाटली की तुमचं काम होऊन जाईल. इथे तिखट घेतलं आहे आपण 1 चमचा घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो एक घेतलेला आहे बारीक चिरून. इथे डाळ घेतली मी, अर्धी वाटी डाळ आहे. कांदा एक अर्धा घेतलेला आहे, उभा कापून घेतला आहे बघा. मोहरी आहे, मीठ आहे, जिरं घेतलं आहे, लसूण, काळी मिरी घेतली तिथे 7-8, चिंच घेतलेली आपल्याला, चिंचेचं पाणी करून आपल्या रसममध्ये ते वापरायचं आहे. कोथिंबीर घेतली आपण आणि आलं, कढीपत्त्याची पानं 7-8 घेतलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि हिंगसुद्धा आहे या बाजूला, फोडणीसाठी आपल्याला वापरायचं आहे. सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपण डाळ मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे ठेवले, मी रात्रीच डाळ भिजत घातली होती आणि ती वाटून घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर डाळसुद्धा ही कुकरला लावून आपण घेऊया. इथे बघा रसमसाठी आपण घेतलं, ह्याला रसममध्ये फोडणी वगैरे काही द्यायची नसते, फोडणी आपण वरतून देतो. पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, छान उकळायला ठेवायचं आहे. पाणी आपल्याला किती घ्यायचं आहे, साधारण एक अर्धा लिटर पाणी वगैरे होईल एवढं आपल्याला घ्यायचं आहे. अर्धा लिटर किंवा थोडंसं त्याच्यापेक्षा कमी घ्या. चांगलं उकळी येऊ द्यायचं. पाणी आपलं गरम होतं आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये हा अर्धा चिरलेला जो कांदा आहे तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये लसणीच्या पाकळ्या एक 5-6, काळी मिरी घ्यायची आपल्याला एक 7-8 हे घेतलं काळी मिरी, जिरं टाकायचं आहे आणि आलं, एवढं सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा पाणी आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपल्याला जो टोमॅटो आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. एक साधारण अर्धा टोमॅटो एवढा ह्याला बास होईल तेवढा आपण टाकायचा आहे. चांगलं उकळून घ्यायचं आहे त्याला. ह्याच्यामध्येच आपण जे चिंच घेतलेली आहे त्याच्यात थोडं पाणी टाकून चिंचेचा कोळ करून घ्यायचा आहे आपल्याला. हा पहा, आपण ह्याच्यामध्येच टाकतोय. छान उकळू देऊया. इथे बघा टोमॅटो आणि चिंच आपण ठेवली होती, छान उकळलं ते. थोडं पळीनं असं हलवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये जे आपण वाटण बनवलं आहे ते आपल्याला टाकायचं आहे. या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. एक साधारण एक अर्धा चमचा मीठ मी टाकलं आहे. इथे आपल्याला कढीपत्त्याची पानं आपण जी घेतलेत ती ह्याच्यामध्ये चुरून टाकायचे, त्याचा एक फ्लेवर चांगला येतो त्यासाठी. आता तुम्ही बघा ह्याच्यामध्ये आपण मगाशी मी अर्धी वाटी डाळ टाकलेली, मी ती इथे शिजवून घेतलेली आहे. व्हिडिओ खूप लेंदी होतो म्हणून मी ते दाखवले नाही, कारण डाळ शिजवणे काय सगळ्यांनाच येते. डाळ इथे शिजवून घेतली बघा, थोडीशी हळद टाकून मी शिजवून घेतली होती, ती आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा आपण तिखट टाकतोय, फोडणीतसुद्धा टाकू शकलो असतो पण इथं टाकणं जास्त चांगलं. छान ह्याला आता उकळू द्यायचं आहे आपल्याला. झाकण ठेवून आपण ह्याला जरा उकळून घेऊया. इथे बघा चांगलं उकळलं. आता आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. तडक्याची तयारी करूया आपण. हे उकळत एका बाजूला ठेवते मी. इथे बघा तेल मी कडवून घेतले चांगलं. त्याच्यामध्ये आता आपल्याला मोहरी, जिरं, हिंग आणि आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. बघा बेडगीच्या मिरच्या असतात ना लाल, फोडणीला टाकायला. ह्याच्यात आपण तडका आता टाकूया. छान आता हे 2 मिनटं तडका दिलेला आपण हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता झाकण ठेवून एक 2-1 मिनटं आपण व्यवस्थित उकळून घेऊया. रसम बघा आपलं छान उकळतंय, तोपर्यंत आपण वड्याची एका बाजूला तयारी करूया. डाळ आपण व्यवस्थित वाटून घेतलेली आहे, अगदी बारीक, पाणी कमीत कमी वापर करायचा त्याचा. आता ह्याच्यामध्ये मिरचीचे काही तुकडे टाकते मी. आलं जसं मेदूवड्याला करतो आपण तसं टाकलं तरी तुम्ही चालेल, आलं वगैरे. मीठ घेतला 1 चमचा. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कुणाला कमी जास्त आवडत असतं. हे चांगलं व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. इथे बघा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. तेल एका बाजूला तापायला ठेवलेलं आहे. आपण याचे वडे करायला घेऊया. इथे तेल आपलं तापलेलं आहे. आता आपल्याला वडे सोडायचे आहेत. मेदू वड्यासारखे वडे नाही तळायचे आहेत आपल्याला. एक मूग भजी वरतो तसं त्या टाईप दही वडे करतो आपण, त्या पद्धतीने आपल्याला हे वडे सोडायचे आहेत. तो जरासा तेलास पाण्याचा हात घ्या म्हणजे ते व्यवस्थित सुटले जातात तेलात. हे बघा पाण्याचा हात लावून घेतलं की अगदी सोप्या पद्धतीने ते सहज बघा जातात खाली. असं सोडताना आपण नेहमी मोठ्या गॅसवर सोडायचं, नंतर गॅस कमी करायचा. गॅस मोठाच ठेवायचा नाही, कारण लवकर ते वरचं फक्त लाल होऊन वरचं लाल होतं आणि मग आत वडा तसाच राहतो कच्चा, पिठासारखा लागतो. इथे बघा आपल्याला हे थोडं हलवून घ्यायचे. ज्याला कोणाला रसम वडा आवडत नसेल ते दही वडा बनवून सुद्धा खाऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही, अगदी सेम तसाच असतो. दही असलं की काम झालं. इथे बघा वडे आपले लालसर रंगावर भाजलेले आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त करू नका, मग ते कडक होतील. आपण आता हे काढून घेऊया.
व्यवस्थित तेल निथळायचं, याच्यात काही जास्त तेल शिरत नाही, तेलकट नाही होत ते शक्यतो. असंच आपण आता बाकीचे वडेसुद्धा तळून घेऊया. तर आता आपले वडे पण तयार आहेत. रस्सम आता आपण त्याचं प्लेटिंग करूया. रस्समसुद्धा तयार आहे. सगळ्यात आधी आपण ह्या प्लेटमध्ये रस्सम काढून घेणार आहे आणि त्याच्यावर आपले हे वडे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.